ठाणे महानगरपालिका वर्षाला करणार 5,000 श्वानांचे लसीकरण. कुत्रा चावल्यावर रॅबीज होऊ नये या उद्देशाने आता ठाणे महापालिकेच्या माध्यमातून भटक्या कुत्र्यांचे लसीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हे लसीकरण मोफत केले जाणार असून केंद्राच्या संस्थेच्या माध्यमातून सध्या शहरातील भटक्या कुत्र्यांचा सर्वे सुरू झाला आहे. त्यानुसार एका वर्षात 5,000 भटक्या श्वानांचे लसीकरण केले जाणार आहे. पुढील 5 वर्षे ही मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागाने दिली. लसीकरणाचा खर्च हा केंद्राच्या संस्थेमार्फत केला जाणार असल्याचे, त्यांचा भार महापालिकेवर पडणार नसल्याचेही त्यांनी सांगितले जात आहे. ठाणे महापालिका हद्दीत आजच्या घडीला 25 हजारांहून अधिक भटके श्वान असल्याची माहिती दिली. तर मागील वर्षी 7 हजारांहून अधिक भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण केले गेले आहे. तर महापालिका हद्दीत भटक्या श्वानांची दहशत मागील काही वर्षात वाढल्याचे चित्र आहे. जानेवारी ते डिसेंबर 2023 या कालावधीत 13 हजारांहून अधिक जणांना भटक्या कुत्र्यांना श्वान दंशाला सामोरे जावे लागले आहे.